Preview.
Maharashtra राज्यामध्ये अनेक ठिकाणी शेतकरी राजा संपावर गेलाय, शेतकऱ्यांचा संप चालू आहे. परंतु जुन्नर तालुक्यामध्ये सर्व शेतकरी संघटनांच्या वतीने त्यांनी असं मान्य केलेलं आहे की ह्या वर्षी जुन्नर तालुक्यातला कुठलाही शेतकरी संपावर जाणार नाही. एक जूनपासून तो संप चालू झाला आहे, परंतु जुन्नर तालुक्यातला कुठलाही शेतकरी या संपावर गेलेला नाही. याच्या मागचं पाठीमागचं प्रमुख कारण म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने आता टोमॅटोचा सीझन चालू आहे आणि या संपामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकरी राजाचं नुकसान होतं आणि त्यामुळे शेतकरी संपावर गेलेला नाही आहे. पण कुठेतरी या संपाच्या भीतीने का होईना मागील दोन तीन दिवस टोमॅटो मार्केटमध्ये मालाची आवक कमी होती, त्यामुळे बाजारामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती वाढ झाली होती. आज संपाचा चौथा दिवस आहे. कशा परिस्थिती, काय सध्या मार्केटची परिस्थिती आहे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही शेतकरी देखील आहेत. दादा, काय सांगाल, साधारणतः संपाचा काही परिणाम या मार्केटवरती झालेला दिसतोय का?
हो, झाला ना परिणाम.
काय परिणाम झाला?
अ, व्यापाऱ्यांनी थोडं हेच केलं ना, संप म्हणून दाखवावलं शेतकऱ्यांना आणि थोडे हेच केलं. आता मार्केट पाहिजे होतं आठशे नऊशे रुपये, आता मार्केट आहे तीनशे रुपये.
म्हणजे शेतकरी व्यापारी माल खरेदी करत नाहीत का आता?
तीनशे खरेदी करतात पण थोडं अडून धरतात.
मग तुम्ही या संदर्भात कृषी उत्पन्न बाजार समितीकडे काही तक्रार वगैरे केली होती का की काय?
किती तक्रार करा, काही करा, काय म्हणणार ते.
साधारणतः आज काय अवस्था आहे, म्हणजे काय रेट आहे टोमॅटोचा, काय सांगा?
आज दोनशे पन्नास रुपयांनी दिलेली आहे, आत्ता सकाळी तीनशे रुपयांनी दिली, पण असं एकसारखं मार्केट नाही आहे. एकसारखं एक लेवल मार्केट पाहिजे.
काय करायला पाहिजे एकसारखं मार्केटची लेवल राहण्यासाठी, काय करायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला, काय कर
हे बाजार समितीने एक निर्णय घेऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक सकाळी जे मार्केट झाले ते संध्याकाळपर्यंत एक मार्केट ठरायला पाहिजे. जसं माल असेल तसं थोडं बघून
याच्यासाठी काय करायला पाहिजे बाजार समिती, तुम्ही काय सांगाल?
त्याचा निर्णय घेतला पाहिजे बाजार समितीने. हे मार्केट आता सकाळी हे चालू केलं आहे बुवा, ते ते शेवटपर्यंत ते राहिलं पाहिजे. सकाळी तीनशे होते तर कधी कधी शंभर रुपये सुद्धा मार्केट येते. त्याचा निर्णय घेतला पाहिजे बाजार समितीने.
नक्कीच मार्केटच्या जो टोमॅटोचा दर आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चढ उतार शेतकऱ्यांना पाहायला मिळते. याच्यामुळे कुठेतरी टोमॅटो उत्पादक जो आहे, टोमॅटोचा जो शेतकरी आहे तो कुठेतरी नाराज होतोय आणि एक समान पातळी खरं तर मालाची राहिली पाहिजे. टोमॅटोला देखील या जुन्नरच्या मार्केटमध्ये, नारायणगावच्या मार्केटमध्ये हमीभाव भेटला पाहिजे, ही शेतकऱ्यांची देखील अपेक्षा आहे. व्यापाऱ्यांचं याच्यावरती काय म्हणणं आहे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. या संपाचा त्यांच्या एकंदरीत याच्यावरती काही परिणाम झाला आहे का, मार्केटवरती काही परिणाम झाला आहे का, किंवा ते इथून माल खरेदी करतात बाहेरगावी माल घेऊन जात आहेत, त्याच्यावरती नेताना त्यांना या संपाचा कुठल्या प्रकारे त्रास होतो का हे देखील व्यापाऱ्यांकडनं मी जाणून घेणार आहोत. दादा, एक जूनपासून संप चालू झाला, या संपामध्ये जुन्नर तालुक्यातला शेतकरी सहभागी नाही आहे, परंतु तरी देखील मार्केटवरती मोठ्या प्रमाणावर या संपाचा परिणाम झाला आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल?
अजिबात झाला नाही, काहीच परिणाम झाला. जे बाजार चालू आहेत तेच चालू आहेत, ज्या विक्री आहे त्या पद्धतीने काम चालू आहे, असं काही नाही.
या संपाचा मार्केटवरती कुठलाच परिणाम झाला?
काहीच कोणताही परिणाम झालेला नाही. ज्या पुढं विक्री आहेत त्याच हिशोबाने चालू आहे, असं काही नाही.
असंही सांगितलं जातंय की संपामुळे व्यापारी माल खरेदी करत नाहीये, कारण त्यांच्या गाड्या ज्या ठिकाणी पोहोचायच्या तिथे पोहोचायला त्यांना संपामुळे थोडीशी कुठेतरी भीती आहे, त्याच्यामुळे माल खरेदी करत नाहीये.
सगळे पोचल्यात, काहीच प्रॉब्लेम नाही, असं काहीच नाही. खरेदी चालू आहे, विक्री चालू आहे, आलेल्या मालही संपवतोय, प्रत्येकाच्या मालाचे दोन पैसे होतात इथं, असं काही नाही.
आज साधारणतः काय दर चालू आहे टोमॅटो?
आज साधारणतः दोनशे वीसपासून दोनशे ऐंशीपर्यंत जसजशी क प्रथा असेल त्या प्रथेनुसार करून बाजारभाव आहेत आता, काही अडचण नाही.
म्हणजे शेतकरी किंवा तुम्ही या जो आज जो रेट आहे याच्यावरती समाधानी आहात का, किंवा भविष्यात रेट वाढतील का, काही अंदाज आहे का?
रेट हाय राहतील, याच्यापेक्षा कमी नाही होणार.
नक्कीच रेटमध्ये काही कमी होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं देखील इथं सांगणं आहे की टोमॅटोचा सकाळी एक रेट असतो तर संध्याकाळी एक वेगळा रेट असतो, याच्यामध्ये समानता राहिली पाहिजे, दराचे चढ उतार झाले नाही पाहिजे. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
चढ उतार काहीच होऊ शकत, म्हणजे याला कोणी कंट्रोल करू शकत नाही. को काही मार्केट दुपारी विकणार आहेत, काही संध्याकाळी विकणार आहेत.
आवक वाढल्यानंतर
हे आवकचा विषय, पुढच्या विक्रीचा विषय, क्वालिटीचा विषय
या संदर्भात जर मार्केट कमिटीने एक टाईम निश्चित करून दिला तर सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत.
नाही. जे हाय हेच योग्य आहे, हाय हे योग्य आहे, याच्यात काय नाही आहे. काही मुंबईच्या गाड्या तीन वाजता येतात, काही सकाळी लोडिंगच्या गाड्या बारा वाजता जातात. ज्याच्याकडं जसं बाजारभाव आहे त्या हिशोबात चालणार ते, असं काय नाही, विषय काय नाही. बाजारभाव कंट्रोल करायची कोणाचाही काही इथं होऊ शकत नाही. पुढच्याची विक्री आहे त्याच हिशोबाने माल घेणार प्रत्येकजण.
शेतकरी या संदर्भात शेतकरी बऱ्याचदा ओरड करत असतो किंवा बऱ्याचदा तक्रार करत असतो, या निमित्ताने तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांची प्रत चांगली असेल तर बाजारभाव कमी लावण्यासाठी व्यापारी सांगितल्यापेक्षाही जादा बाजारभाव द्यायचा प्रकार इथं घडतो. काही वेळेला शेतकरी दोनशे बाजार सांगतो, त्याचा माल अडीचशे रुपयांनी जातो, असे प्रकार होते. सगळ्यात महत्त्वाचं क्वालिटी इथं, बाकी काय नाही दुसरं.
नक्कीच बा, आपल्यासोबत अजून देखील व्यापारी आहेत. हा जो संप चालू आहे या संपाचा व्यापारी वर्गावर परिणाम होतोय असं बरेच शेतकरी म्हणतात की व्यापाऱ्यांवर त्या संपाचा परिणाम झाला, त्याच्यामुळे ते माल खरेदी करायला कुठेतरी कानकूस करतायत. तुम्ही काय सांगाल?
नाही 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 असं काही नाही, सुरळीत चालू आहे सगळं, काही परिणाम काही झालेला नाही, सगळं सुरळीत चालू आहे.
आता हा जो टोमॅटोचा दर आहे हा साधारणतः आज दोनशे ते अडीचशे पर्यंत आहे. शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की आत्ता या जूनच्या या तारखेपर्यंत साधारणतः मागच्या वर्षी रेट जवळपास पाचशे ते साडेपाचशेच्या दरम्यान गेला होता, या वर्षी तो जायला हवा होता, हा जायला पाहिजे, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल?
नाही, त्या उपलब्ध मालाची उपलब्धता असल्यामुळे कमी तरी होणार नाही, कमीत कमी एवढे रेट चालेल, अडीचशे ते तीनशे रुपये चालायला पाहिजे असे.
एक तारखेला जेव्हा हा संप चालू झाला त्या दिवशी मार्केटमध्ये बऱ्या बऱ्याच कमी प्रमाणात मालाची आवक होती. नंतर जसं शेतकऱ्यांना समजलं की हा संपामध्ये जुन्नर तालुका सहभागी नाही आहे, त्याच्यानंतर साधारणतः आवक वाढलेली आहे मालाची. तर आज साधारणतः किती आवक झाली काय सांगू शकाल का?
नाही, वा आवक जी आहे ती जी काल होती तीच आज आहे, असं नाही की वाढलेली. जी स्टे आवक स्टेबल आहे, वाढलेली पण नाही आणि कमी पण नाही झालेली. संपाचा म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे, संपाचा परिणाम काही झालेला नाही मार्केटवरती.
नक्कीच संपाचा परिणाम व्यापारी वर्गाचं असं म्हणणं आहे की संपाचा कुठलाही परिणाम आमच्यावर झालेला नाही आहे, परंतु एका बाजूला शेतकरी ओरड करतोय की संपाचा परिणाम झाल्यामुळे व्यापारी वर्ग आमच्याकडून कमी दराने माल खरेदी करतोय, असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, असं नाही, असं काही नाही, असं काही नाही, असं काय नाही नाही असं काही झालेलं नाही आहे.
तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
जी बाजारची लेवल जी आहे तीच लेवल चालू आहे. अडीचशे तीनशे रुपये, दोनशे ते तीनशे रुपयाच्या हिशोबात आम्ही माल घेऊ राहिलो आहे. समोर डिमांड लाग मालाची गरज लागल्यानंतर ॲटोमॅटिक ते होणारच. माल जर आपल्या इकडे वाढले तर ते व्यापारी बाहेर माल जाणारच ना.
निश्चितच व्यापारी वर्गाचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यां याच्यावरती कुठल्याही प्रकारे संपाचा परिणाम हा या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव उपबाजारामध्ये झालेला नाही आहे. शेतकऱ्यांचा ज्याप्रमाणे मालाची प्रत आहे, ज्याप्रमाणे मालाची क्वालिटी आहे, त्याप्रमाणे त्यांना दर देण्याचा व्यापारी प्रयत्न करत आहेत. अशाच प्रकारे हे मार्केट टिकून राहील, याच्यामध्ये कुठेही कमी होणार नाही, साधारणतः ते मार्केट वाढत जाईल असं देखील व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकरी एका बाजूला ओरड करतायत की व्यापारी या संपामुळे आमचा माल खरेदी करायला कुठेतरी कानकूस करतायत. नक्की काय प्रकारे हा सगळा आपण समजून घेणार आहोत.
संपाचा परिणाम तसा आज झालेला आहेच आहे ना, असं कसं म्हणतात. बाजार तीनशे साडेतीनशे रुपये गेले, आज बाजार परत तीनशे, दोनशे ऐंशी, दोनशे साठ, सत्तर, दोनशे रुपयापासून चालू आहेत. बाजार साडेतीनशे गेलेले होते. बाजार कमी कमी होतात, वाढतील पण नाही असं नाही, आवकवरती अवलंबून आहे ना सगळं. आवक कमी जास्त होत राहिली बा आणि मालाची क्वालिटी पण पाहिजे मला. अर्थात क्वालिटी असेल तर क्वालिटी असेल तर मालाला बाजार नक्कीच मिळणार आहे, काय प्रॉब्लेम नाही.
म्हणजे या संपाचा थोडाफार परिणाम झालाय मला,
निश्चित निश्चित. आणि गेल्या वर्षी जे संपाचा परिणाम, आम्ही तर संपात सहभागी नाहीच आहे. संपात जर कोणी सहभागी असतील तर त्याच्याशी आमचा काही संबंध नाही. आम्ही आमच्या पद्धतीने माल आणणार मार्केटमध्ये, व्यापारी माल घ्यावा.
परंतु हा जो संप आहे हा शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, तरी पण तुम्ही संपात सहभागी नाही, काय सांगा?
काय गेल्या वर्षी झालं हित नाही काय नाही. आमचे दीड दीड लाख रुपये एकरी गेले, अंगावर पैसे आले, कोणी भरून दिले त्यांच्या शेतकरी संघटनेने? ते शक्यच नाही. संघटनेने संप करावा जरूर, शेतकऱ्यांना सहभागी घेऊन, पण ह्यावेळी नाही. सप्टेंबर ऑक्टोबर मोकळे महिने आहेत ना, त्यावेळी करायचे. हे याच्यात काय आला सर, एकतर उन्हाळ्यात आहे ना राब राब राबून भांडवल पैसे इकडून तिकडून गोळा करून माल उभे करायचे आणि त्याच्यानंतर माल मार्केटला आणायचा, यांनी संप करायचा. संपाचे संघटनेमध्ये जे काही जातीवंत शेतकरी त्यांचा आहे का माल कुठं?
गोरगरीब गाय गरीब इकून तिकून पैसे गोळा करून माल उभे करतात आणि त्याच्यात संप आडवा आला, कसं काय भागल? एकतर आज एकरी टोमॅटोला दीड लाख रुपये खर्च आहे.
म्हणजे हा संप फक्त नेतेगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचाच आहे?
नेतेगिरी करा नाही, कोण असतील शेतकरी, नेते आम्हाला म्हणायचंच नाही, परंतु शेतकऱ्याचा हित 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 ऊसासाठी समजा आंदोलनाचा फायदा झाला निश्चित, पण बाकी तुमचं दूध भाजीपाला आज दुधाचे रेट होते कुठून आलेत कुठं, आणि गेल्या वर्षी संप झाला, काय फायदा झाला कोणाला? माल फुकाट गेलेत. त्याच्यामुळे गेल्या वर्षी संपाचा फटका बसल्यामुळे आमच्यासारखे सामान्य शेतकरी याच्यात सहभागी नाहीत.
नक्कीच स सर्वसामान्य शेतकरी हा या संपामध्ये सहभागी निश्चितच नाही आहे, परंतु या संपाचा परिणाम या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटवर झाला आहे हे मात्र निश्चित. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जुन्नर उपबाजारामध्ये टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणावर आहे. आपण शेतकरी, व्यापारी बांधव सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. प्रत्येकाचं शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की संपाचा मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला आहे, परंतु व्यापारी वर्ग सांगतोय की संपाचा कुठलाही परिणाम नाही झाला. संपाचा परिणाम झाला नाही तरी पण व्यापारी वर्गाला माल इथून बाहेर काढताना कुठंतरी सुरक्षेची भीती वाटते, असं देखील एक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नेमकी एकंदरीत काय परिस्थिती आहे आपण इथले जे उपसचिव घोंगडे साहेब आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, साधारणतः आपण जर आता मार्केटचा एक अंदाज घेतला तर शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की मोठ्या प्रमाणावरती आम्हाला या संपाचा त्रास भोगावा लागतोय, परंतु आवक जर बघितली तर आवक मोठ्या प्रमाणावर आहे, बाजारात थोडाफार प्रमाणावर चढ उतार आहे. व नेमका संपाचा परिणाम आपल्या या बाजार समितीवरती काही झाला आहे का, आणि झाला आहे तर तो कुठ कशा प्रकारे झाला आहे?
कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजारावर नारायणगाव या ठिकाणी एक तारखेपासून संप चालू झालेला आहे. संबंधित एकतीस तारखेला शेतकरी बांधवांनी संप असल्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी साठ ते पासष्ट हजार क्रेटची आवक या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये आलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी फक्त सत्तेचाळीस हजार क्रेटची आवक, म्हणजे संपाचा परिणाम त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनी टोमॅटो तोडले नाही, त्यांना वाटलं माल विकला जाईल की नाही आवारामध्ये. परत दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी पण त्यांनी कमी प्रमाणामध्ये माल आलेला आहे मार्केटमध्ये. आज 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 थोडा वाढ होत चालली. आता थोड्या प्रमाणामध्ये संपाची भीती शेतकऱ्यांची जी होती ती कमी होत चालली. आणि व्यापाऱ्यांचा प्रश्न असा का माल इथून जायचा नाशिकला अडवतात, कुठं अडवतात, तर त्या ठिकाणी बाजार समितीने त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलेले आहे. ज्या ठिकाणी ज्यांना अडवत असतील त्यांचे नंबर, गाडी नंबर, फोन नंबर आम्ही घेऊन पोलिसांना देत असतो. त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचं सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य आहे. ज्यांना व्यापाऱ्यांना अडचण येत असेल त्यांनी आम्ही लगेच त्यांचा प्रश्न मार्गी लावतो.
नक्कीच शेतकऱ्यांशी आता जेव्हा आम्ही चर्चा केली तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की संपाचा परिणाम खरं तर तसा नाही आहे, परंतु या व्यापाऱ्यांनी हा संपाचा परिणाम घडवून आणला आहे तो असा की संपाच्या नावाखाली ते कुठंतरी रेट कमी करण्याचा प्रयत्न करतात आणि आम्ही वारंवार बाजार समितीकडे तक्रार केली परंतु ते आमची दखल घेत नाही, असं मला आता काही शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलं. तर यावर तुम्ही काय खुलासा द्याल?
या ठिकाणी असं काही होत नाही आहे. संपाचा परिणाम हा वर वरती झालेला आहे, राज्यांमध्ये झालेला आहे. बाजारभाव आजच चांगले मध्ये बाजारभाव पन्नास साठ रुपये होते, आजचे बाजारभाव दोनशे अडीचशे तीनशे रुपयापर्यंत आहे. जसा माल आहे त्याप्रमाणे क्वालिटी आहे. मालाचा प्रकार आता उन्हामुळे माल ओढून आले जास्त प्रमाणामध्ये, त्यामुळे मालाचा बाजार कमी झाले असतील आणि पुढं मागणी पण नाही आहे मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता.
नक्कीच आपण जर बघितलं तर प्रचंड प्रमाणावरती आवक आहे, म्हणजे सकाळी आठ नऊ वाजल्यापासून शेतकरी यायला सुरुवात, माल यायला सुरुवात होते साधारणतः पाच सहा वाजेपर्यंत. याला जर आपण कुठंतरी वेळेची पायमल्ली घातली किंवा वेळेचं जर बंधन ठेवलं तर शेतकरीसुद्धा एका ठराविक वेळेमध्ये माल आणेल आणि व्यापाऱ्याला सुद्धा तो त्याला जशा प्रतवारीचा माल हवा आहे तसा तो खरेदी करू शकतो. तर याच्यावरती बाजार समिती काही नियोजन करते का?
हां, त्यावेळेस आता माननीय सभापती ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळे यांची त्या दिवशी मुलाखत झाली. त्यांनी सांगितलं की आम्ही टायमिंगचं बंधन ठेवणार आहे, एवढ्या चार पाच दिवसात आम्ही करू, ते अनाऊन्समेंट करू, शेतकऱ्यांना सांगू सकाळी नऊ किंवा दहाचा टायमिंग आणि पाच वाजेपर्यंत शेतकऱ्यांनी आपला माल मार्केट कमिटीच्या आवारामध्ये विक्रीस आणावा. आमचे बा बाजार समिती संचालक मंडळ ते ठरवतील टायमिंग, टॅमॅटोचा टायमिंग ठरवून देतील सगळ्यांना.
निश्चितच. एक दुसरा एक प्रश्न थोडासा वेगळ्या अनुषंगाने असं विचारतो की आपण जर मार्केटमध्ये बघितलं तर प्रत्येक व्यापारी आपला हा लायसन होल्डर आहे, तरी पण परत कुठेतरी चौली पावलीचे छोटे मोठे व्यापारी पावलोपावली बाजार समितीच्या आवारात आढळत आहेत. ते तुमच्या निदर्शनास आलेत की नाही ते माहीत नाही, परंतु त्याच्यावरती आपण काही कारवाई करणार आहोत की नाही, की त्यांना आपण काही सूट दिलेली आहे, नेमकं काय?
नाही, त्यांचे चौली व्यापारी नाही म्हणता येत. आता एखादा लोडर असेल व्यापारी, त्या व्यापारी ते हाताखाली काम करतात, त्यांच्याकडे माल भरतात, ते असे परस्पर माल कोणी भरू शकत नाही मार्केट कमिटीच्या आवारामध्ये. ज्याला लायसन आहे, एका व्यापाऱ्याला लायसन दिलं तर तो दहा व्यापारी त्याच्या याच्याखाली माल खरेदी करू शकतात. त्याला यांना काय वाटतं, बाकीच्यांना वाटत असेल का त्या ठिकाणी ते चौली पावली व्यापारी, पण तसं नाही आहे.
नक्कीच तुम्ही आता बोलताना सांगितलं की आपण व्यापाऱ्यांना देखील त्यांच्या मालासाठी संरक्षण देतोय. शेतकरी इथे माल आणतोय, मोठ्या प्रमाणावर आवक होते आणि शेतकरी असा आवाज उठवतोय की व्यापाऱ्यांमुळे ह्या बाजारभावामध्ये खरं तर मंदी आलेली आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी किंवा शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांसाठी काही नवीन उपाययोजना या निमित्ताने करण्याच्या काही नियोजनात आहात का?
आता उपाययोजना हेच, बाजार समितीला टायमिंग, फक्त आता टायमिंगचा प्रश्न त्यांनी विषय मांडला सगळ्यांनी. टायमिंगचा प्रश्न मांडल्यानंतर त्याच्यानं जसं मार्ग निघतील तसे मार्ग काढू आपण त्यामध्ये.
निश्चितच आपण जर एकंदरीत मार्केटचा अंदाज घेतला तर रेटमध्ये थोडीफार एक दोन दिवस इकडे तिकडे तफावत होते, परंतु मागच्या पंधरा दिवसापेक्षा आता निश्चितच रेट चांगला आहे आणि तो भविष्यातही चांगला राहील कदाचित, कारण पाऊस जर मोठ्या प्रमाणावर पडला तर मालाची आवक थोडीशी कमी होईल आणि मार्केट देखील मोठ्या प्रमाणावरती वाढेल. दुसरी एक गोष्ट अशी की सगळीकडे असं म्हटलं जातं की पाऊस पडल्यानंतर आपल्या या मार्केटमध्ये बाहेरचा व्यापारी मोठ्या प्रमाणावर येतो. नेमकी ही काय संकल्पना आहे आणि ते सत्य आहे का? म्हणजे बाहेरचा व्यापारी पाऊस पडल्यानंतरच येतो, आधी तो व्यापारी कमी असतो, नेमकं काय?
बरोबर आहे, बाहेरच्या राज्यामध्ये पाऊस पडल्यानंतर टॅमॅटो हे प्रमाण कमी होतं त्या ठिकाणी, म्हणून त्या व्यापाऱ्याला माल खरेदी करण्यासाठी नारायणगाव बाजारपेठ राहते मोठी एक फक्त या ठिकाणी, इथे एक बँगलोरला एक बाजारपेठ असते, त्या ठिकाणी मग बाकीचे आग्र्याचे व्यापारी, हरियाणा, जयपूर ह्या राज्यातले सर्व व्यापारी या ठिकाणी दाखल होतात माल खरेदी करण्यासाठी. त्यांना बाकीच्या ठिकाणी माल उपलब्ध मिळत नाही त्यावेळेस.
अ, नक्कीच. अ, दुसरा एक प्रश्न असा अ, की अ, महाराष्ट्रामध्ये असेल किंवा एकन एकंदरीतच बऱ्याच अ, टोमॅटोचे मार्केट्स आहेत की जिथे अ, टोमॅटोचा मोठ्या प्रमाणावरती उलाढाल होते. अ, त्यातल्या आपलं जुन्नरची अ, म्हणजे नारायणगावची उपबाजारपेठ बघितली तर अतिशय नियोजनबद्ध आणि अ, शिस्तीत आणि एकदम व्यवस्थित या ठिकाणी अ, संपूर्ण व्यवहार होतो. शेतकऱ्यांना अ, देखील कुठले भांडणतंटा आजपर्यंत झालेला कधी आढळत नाही. एवढं अ, सुस्थितीत हे जे नियोजन आहे याच्या पाठीमागचं नेमकं तुमचं गमक काय आहे, काय सांगाल?
तर मग आता संचालक मंडळ आणि सभापती ॲडव्होकेट संजय काळे आणि संचालक मंडळ यांनी जे नियोजन केलं त्याच्यावरती ते आधारित आहे सगळं. आणि हे मॉडेल ॲक्टच्या धर्तीवर चालू केलेले आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारे शेतकऱ्याला आड्यात कमिशन दिलं घेतलं जात नाही शेतकऱ्याकडून, हमाली नाही, तोलाई नाही, असं मॉडेल ॲक्टच्या धर्तीवर राज्यामधले पहिलंच मार्केट या ठिकाणी चालू केलेलं आहे.
नक्कीच. या निमित्ताने अ, तुम्ही शेतकरी आणि व्यापारी या दोघांना काय आव्हान कराल?
आव्हान काय, आता या ठिकाणी बाजार समितीच्या आवारामध्ये माल विक्रीस आणताना शेतकरी बांधवांनी आता टायमिंगवरती केल्यानंतर वेळेचं बंधन पाळून सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत माल विक्रीस आणावा, चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी आणण्यात यावा. म्हणजे कसं ग्रेडिंग करून काही श शेतकरी किंवा व्यापाऱ्यांमध्ये काही किरकोळ वाद होतात, वजनावरून वाद होतो. वीस किलो क्रेटचा आणि क्रेटच्या वजना की सह बावीस किलो वजन असं आपल्याला मार्केट कमिटीच्या नियमाप्रमाणे शेतकरी बांधवांनी दिलं गेलं पाहिजे. त्या ठिकाणी वजनावरून सुद्धा थोडे हे वाद होतात. कशामुळं बाजारभावात तफावत होतो, काही ठिकाणी ग किडका असतो, काही ठिकाणी शे निवड करत नाही, काही काही ते निवडून आणावं. चांगल्या प्रकारे या ठिकाणी बाजार दिला जातो. काही तक्रार असेल शेतकऱ्यांची ते त्यांनी बाजार समितीचे संपर्क साधून त्या ठिकाणी लगेच त्यांचं आम्ही निवारण केलं जातं.
अ, नक्कीच. अ, सग संपूर्ण चांगली माहिती तुम्ही अ, खरं तर आज अ, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहात. अ, आमच्या वतीने तुम्हाला एक छोटीशी विनंती अशी आहे की जी आमच्या निदर्शनास आज आली अ, ती म्हणजे अशी की जेव्हा अ, टोमॅटोची गाडी व्यापाऱ्याच्या गाड्यावरती खाली होते आणि जेव्हा रिकामी गाडी निघते, रिकामी गाडी निघाल्यानंतर ते जे शेतकरी आहेत ते पेमेंटसाठी थांबतात. त्यावेळेस ते जे गाड्या पार्क करतात त्या जवळपास आठ ते दहा गाड्या अ, आत्ता पण गेटवरती पार्किंग केलेल्या होत्या. त्याच्यामुळे होतं असं की व्यापाऱ्याचा दहा टायर बाहेर निघायला जातो, तो हॉर्न देत बसतो, शेतकरी कुठंतरी गाड्यामध्ये बसलेला असतो, त्याच्यामुळे प्रचंड ट्रॅफिक होतं आणि कुठंतरी हमरी तुमरीवर शेतकरी आणि व्यापारी येतात. तर याच्यावरती एक छोटंसं नियोजन तुमच्याकडून व्हावं की जेणेकरून गेटसमोर लोक पार्किंग करणार नाही. आपलं खूप चांगलं नियोजन आहे, त्याच्यामध्ये अजून एक भर या निमित्ताने पडेल. तुम्ही आम्हाला खूप अ, छान माहिती दिली, त्याबद्दल विघ्नहर टाइम्सच्या वतीने आपलं खूप खूप आभार. अ, मित्र, सर्व जे शेतकरी वर्ग आहे त्यांना अ, देखील बाजार समितीच्या वतीनं हेच आवाहन करण्यात आलेलं आहे की मालाची प्रतवारी व्यवस्थित करा. अ, आपण व्यापाऱ्यांकडनं चांगल्या रेटची अपेक्षा करतो, तसा माल आपण देखील त्यांना पुरवला पाहिजे. अ, त्याच्या तुमच्या दोघांच्या मधला दुवा म्हणजे बाजार समिती आहे. अ, तुम्ही जर योग्य प्रतीचा माल आणला तर व्यापारी तुम्हाला चांगला रेट देईल आणि तो जर देत नसेल तर बाजार समिती शेतकऱ्यांच्या पाठीशी शेवटपर्यंत खंबीरपणे उभे राहील, असंच बाजार समितीचं म्हणणं आहे. VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.